अतिशय सुंदर अशी रांगोळी नाही का श्रावणी या ठिकाणी काढलेली आहे. छान मोदक.
छान झाले.
मंगल मूर्ती. ही डायरेक्शन करायला आणि ते समोर आपलं. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मित्रांनो, आज गणेश चतुर्थी आहे. आज गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येक भाविकांच्या घरी आज होत आहे. मित्रांनो, आपल्या घरी पण गणपती बाप्पाची तयारी आता जवळपास पूर्ण होत आलेली आहे. डेकोरेशन वगैरे काल रात्रीच आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. म्हणजे एकदम साधं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि श्रावणी नाही का सकाळी सकाळी मस्तपैकी अशी छानशी अशी रांगोळी पण काढलेली आहे. ती रांगोळी पण मी आता तुम्हा सर्वांना दाखवतो मित्रांनो. आणि थोडंसं सामान आणायचं राहिलेलं आहे, ते सामान पण मला आता बाहेर आणायला जायचं आहे मार्केटला. तर हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर अशी रांगोळी नाही का श्रावणी या ठिकाणी काढलेली आहे. म्हणजे गणपती बाप्पाच आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत नाही का. खूप सुंदर, खूप मेहनत घेतली तिने सकाळपासून आणि त्यानंतर मग तिने ती रांगोळी पूर्ण केलेली आहे. रांगोळी तर सर्वांनी बघितली आता. तर मित्रांनो, घरी जे आपण डेकोरेशन केलेलं आहे ते डेकोरेशन मी तुम्हाला घरी वापस आल्यानंतर दाखवतो, कारण आता मला मार्केटला पण जायचे, भरपूर सारी गर्दी आहे मार्केटमध्ये सध्या. त्यामुळे आता पटकन जाऊन आधी जे आपल्याला सामान लागणार आहे म्हणजे बाप्पांच्या स्थापनेसाठी, ते पटकन जाऊन घेऊन येतो मी आणि मग भेटतो. तर मित्रांनो, हे बघा डेकोरेशनचं काम कसं आमचं सुरू आहे. थोडंसं राहिलं होतं, मी मगाशी तुम्हाला म्हणलं होतं नाही का, तर मी मार्केटला गेलो आणि आमची नाही का एक जुनी लाईटिंग आम्हाला काही मिळत नव्हती. अशी जी ब्लॅकवाली आहे ना, ही लाईटिंग काही भेटत नव्हती, म्हणून ही स्टारवाली जी आहे ना, ही स्टारवाली लाईटिंग आता मगाशी घेऊन आलो आहे. आणि ही घेऊन आलो, मग ही आणल्यानंतर ही लाईटिंग पूर्ण लावली आपल्या डेकोरेशनवर. आणि त्याच्यानंतर मग आमची श्राव कुठेतरी गेली हुडकायला काहीतरी, आणि तिनं ही लाईटिंग नाही का हुडकून आणली. त्याच्यामुळं पुरा आपला कार्यक्रम हे झाला. पण असो, लाईटिंग मिळाली याचं समाधान आहे नाही का. मला वाटलं कुठं हरवून गेली का काय बा, पण हरवली नाही, पण मिळाली. तर डेकोरेशनचं काम पूर्ण झाले. माझे जरा केस विस्कटले होते आताच्या थोड्या आपल्या शूटमध्ये नाही का, तर मी जरा व्यवस्थित केले, कारण बायको एवढी एकदम टकाटका आहे आज, त्याच्यामुळं मी एकदम फिका पडून जाईल असं म्हणून नाही का.
रेडी नाही नाही, मी रेडी होऊन चालू केलंय.
आणि इथे बघा, मोदकची तयारी हिनं चालू केलेली आहे.
रेडी होऊन झाले.
झाले, वा वा, बघू द्या, दाखवा. अरे वा, मस्त मोदक झालेले आहेत. सकाळी नाही का आम्ही
स्टफिंग ना खोबऱ्याचीच आहे बरं का, ओल्या खोबऱ्याची.
हा,
पण वरचं जे लेअर आहे ना, ते यावेळेस मी गव्हाचंच केलं.
तर त्याच्यात काय झालं, ते ओले नारळाचे ते नारळ फोडून आणि ते त्याचे हे सगळं काढून माझे हात एवढे लाल पण झाले होते सकाळी की काय सांगावं आता. म्हणजे जेवढं कार्य ही करत आहे त्याच्यापेक्षा जास्त कार्य मी केलेलं आहे सकाळी.
क्रेडिट सगळं तुम्हालाच घ्यायचं हो. आमचा हार तयार करायचा राहिलाय बाप्पांचा.
हो, हार तयार करायचा आणि बाकीच्या.
हे बघा हे मोदक
हो, छान मोदक.
छान झाले हा.
आणि मित्रांनो, गणपती घरी आल्यामुळं कसं आहे, एकदम मस्त प्रसन्न वातावरण आहे, म्हणजे लगबग आहे बाप्पांची नाही का स्थापनेची.
हो हो, सकाळपासून चालू आहे आमची.
तर असा तो चौरंगाचा हार करायचा आहे, तो चौरंगाला पण आता कापड लावायचा आहे, ते पण काम मला करायचं आहे.
हार करायचा आहे आता.
भरपूर काम आहे माझ्या मागे.
चालतंय.
तर मित्रांनो, हे बघा मस्तपैकी नाही का जे डेकोरेशन आपण बाप्पांसाठी केलेलं आहे ते तुम्हाला आता या ठिकाणी दाखवत आहे. आणि आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची होती, तर पूजेचे जे काही सगळं सामान आहे ते सामान एका ठिकाणी आपण ठेवलेलं होतं आणि ते ठेवल्यानंतर पूजेला आपण आता सुरुवात करतोय. आणि त्याच्यापूर्वी जी आपली पारंपरिक जी टोपी आहे ती टोपी या ठिकाणी मी परिधान केलेली आहे. नमस्कार, टोपी घातल्यानंतर मस्त दिसतं मित्रांनो नाही का. आणि मग मस्तपैकी असं स्वस्तिक या ठिकाणी काढलेलं आहे. जो पितळेचा तांब्या आहे तांब्यावरती आता म्हणजे आपले कुंकाचे ठिपके वगैरे लावून मस्तपैकी आता ती पण तयारी या ठिकाणी सुरू आहे. एक एक गोष्टी ज्या मी विसरत होतो त्या त्या एक एक गोष्टी बायको या ठिकाणी सांगत होती. आणि बाप्पांच्या आगमनाचे जे काही जुने किस्से आहेत मित्रांनो, ते किस्से तर खूप छानच आहेत नाही का. मी लहानपणापासून पाहतो की प्रत्येक वेळेला घरी ज्यावेळेस असायचो मी त्यावेळेस गणपती बाप्पांना म्हणजे घरी घेऊन येण्यापासून जी काही बाकीच्या सगळ्या तयारी असायच्या तयारी मीच करायचो. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी लहान असताना एक मस्तपैकी बाप्पांसाठी एक छोटंसं घरी आमच्या एक मंदिर पण तयार केलेलं होतं. त्याचे एक खूप सारे किस्से आहेत, ते किस्से मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल नाही का. आणि ते केलं होतं, ते बऱ्याच वर्ष जवळपास 10-12 वर्ष तरी आम्ही त्या मंदिरामध्ये गणपती बाप्पांना म्हणजे बसवत होतो नाही का. गावाकडे असताना मस्तपैकी त्याच्यामध्ये असा एक छोटासा लाईट वगैरे सोडला होता. त्या गोष्टी आठवल्यानंतर खूप असं म्हणजे चेहऱ्यावरती असं एक हसू येतं मित्रांनो नेहमी नाही का. तर बघा मित्रांनो, आता सगळ्या गोष्टी नाही का आपण व्यवस्थितरित्या सगळ्या मांडलेल्या आहेत आणि आता फक्त गणपती बाप्पांना या ठिकाणी आणून विराजमान करायचं आहे. आता तेच राहिलेलं आहे. ते आता पटकन काही क्षणामध्ये आता मी गणपती बाप्पांना घेऊन येत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
तर हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्या मूर्तीचा आपण या ठिकाणी आता स्थापना करतो आहे. पुढची 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असणार आहेत मित्रांनो. आणि जे काही वातावरण राहणार आहे आपल्या घरातलं ते अत्यंत आनंदी, खूप मस्त राहणार आहे. आता एक एक ज्या गोष्टी आहेत बाप्पांच्या पूजेच्या त्या आता त्या त्या ठिकाणी मी आता बाप्पांची पूजा या ठिकाणी सुरू केलेली आहे मित्रांनो. बाप्पांसाठी मस्तपैकी एक झेंडूच्या फुलांचा हारसुद्धा आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. बाजारामध्ये खूप सारे हार होते, पण सध्याची जी महागाई आहे त्या महागाईमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त मित्रांनो महाग होऊन गेलेल्या आहेत. त्यामुळे झेंडूच्या फुलांचा मस्तपैकी हार आम्ही केलेला होता. आपल्या ऑफिसच्या परिसरामध्ये पण खूप सारी फुलांची झाडं आहेत, पण त्या झाडांना सध्या काही फुलं नव्हती, त्यामुळे ती पण आपल्याला आणायची राहिलेली आहेत. पण आता इथून पुढच्या दररोजच्या आपल्या पूजेच्या ह्याच्यामध्ये आपली ती फुलं असणारच आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी समयासुद्धा आता लावण्याचं काम या ठिकाणी बायको करत आहे. श्रावू आपली कॅमेरा सांभाळत होती, त्यामुळे ती एकदम तुम्हाला सर्वांना अशी दिसत नसेल या ठिकाणी, पण ती बिहाइंड the scenes सगळ्या गोष्टी बघत होती, व्यवस्थितरित्या शूट होतंय का, काय होतंय का. आणि बरेचसे किस्से नाही का बायकोसुद्धा या ठिकाणी सांगत होती. आणि आवाज जरा हे असल्यामुळे आम्ही ते काही आपल्याला ऐकू शकत नाही, पण व्हॉइस ओव्हरच्या याच्यामधूनच मी त्या सगळे किस्से जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या आहेत या ठिकाणी. आता अगरबत्तीसुद्धा आता ही झालेली आहे. आणि एवढ्यातच नाही का बायकोनी मागच्या 1-2 वर्षाआधी आम्ही गणपती बाप्पांसाठी नाही का छोटे उंदीर मामा जे आहेत ते उंदीर मामासुद्धा आणलेले होते. मग आता बाप्पा आलेले आहेत म्हणल्यानंतर त्यांनासुद्धा बाप्पांच्या बाजूला आपल्याला ठेवावंच लागेल ना, कारण बाप्पांचे सगळ्यात आवडते उंदीर मामा जे आहेत ते त्यांना आपल्याला त्यांच्यासोबत ठेवणं आता आवश्यकच आहे मित्रांनो. आता उंदीर मामा बाजूला आपण ठेवलेले आहेत आणि पूजेची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि आता आपल्याला जस्ट पूजा आता स्टार्ट करत आहे मित्रांनो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. देवाला केलं का?
तर मित्रांनो, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरी झालेली आहे. इकडे बघा पाठीमागे आता जे बायको पण पूजा करते नाही का बाप्पांची, असं मस्तपैकी नाही का आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. इकडे बघा तुम्ही, श्रावणी फोटो काढण्यामध्ये बिझी झालेली आहे बाप्पांचे. आणि बाहेर नाही का असा भुरभुर भुरभुर असा पाऊस पण या ठिकाणी आलेला आहे. तर बघा तुम्ही आमचे गणपती बाप्पा. हा
आता बघ.
गणपती बाप्पा
मोरया.
काढा काढा.
इकडून काढ ग, इकडून असं.
यार.
ऐकायचं आहे का तिचं?
फोटोच काढत नाही येत कुणीच माझे छान.
हो का?
हो, हे पण नाही आणि ती पण नाही.
ही डायरेक्शन करायला आणि ते समोर आपला कार्यकर्ता पोज
धर.
बसले.
द्यायला लागलाय. तर या प्रकारे मित्रांनो
छान निघाला का?
वा.
आपण नाही का गणपती बाप्पांची आपल्या घरी प्राणप्रतिष्ठा आपण केलेली आहे. आणि आम्ही एक गोष्ट सांगायची राहून गेली की गणपती बाप्पा जे आहे ते काल आम्ही संध्याकाळीच घरी घेऊन आलो होतो, कारण धावपळी जास्त होत्या आणि आम्हाला वाटलं की म्हणजे मूर्तीच्या आता ज्या किमती आहेत त्या आम्हाला वाटलं की जराशे स्वस्त मिळतील काल, पण
हो, कारण की एकाच दिवशी खूप धावपळ होते. नाही, आणि बघून घ्यायच्या होत्या, तर त्यामुळे मग आज तर काही फिरायला वगैरे वेळ भेटला नसता.
काहीच वेळ नव्हता. आता जे बघा तुम्ही आता 1:30 वाजून गेलेला आहे.
हो,
आता कुठेतरी आपले बाप्पांची प्रतिष्ठा आपल्या घरी झालेली आहे. मस्तपैकी डेकोरेशन म्हणजे खूप काही आम्ही असा आवाढवे खर्च करून नाही, काहीच खर्च नाही केलेला आहे आम्ही.
यावर्षी त्याच्यावर बिलकुल खर्च केलेलाच नाही.
म्हणजे स्वस्त आणि मस्तमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत,
गेल्या वर्षीच जे काही डेकोरेशनचं साहित्य होतं ना त्यामध्येच केलेलं आहे.
तेच वापरलेले.
हो, वेगळं.
फक्त एक नवीन लाइटिंग आणली आज, ती पण ती जुनी लाइटिंग भेटली नव्हती म्हणून ती आणावं लागली.
हो,
मी काढली ना.
तर अशा प्रकारे आता
आणि ते आणल्यानंतर थोड्याच वेळात भेटली बरं का.
हो आमचं ते आमच्या इथला जग्गा जासूस जो होता ना तो आमचा काही सकाळपासून व्यवस्थित हे नव्हता करत, कारण तो गणपती बाप्पांची तिने किती सुंदर रांगोळी काढली त्याच्यात बिझी होतं, त्याच्यामुळे ते काही सुचलं नाही.
हा,
आणि लगेच एक्झॅक्टली मग काही वेळानंतर सुचलं तर लगेच मग तिने आणून दिलं. तर अशा करता आता अशा गोष्टी झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि मग आता भूक लागलेली आहे नाही का, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं आम्ही दोघांनी.
मला तर 2 दिवस झालं उपवास आहे.
हो, हिला उपवास आहे आज म्हणजे
आज आज पूजा करेपर्यंत आणि गेली 2.
हो, तर आम्ही दोघेही जेवलोच नव्हतो म्हणा. तर आता जेवण करून घेतो आणि मग त्यानंतर भेटूया. चला बाय.